नमस्कार सगळ्यांना आणि सुस्वागतम. तर आज आपण ॲलर्जीचा उपचार या विषयाला अनुसरून यामध्ये तज्ज्ञ संशोधक डॉक्टर आकाराम साळुंखे बोडके यांच्याशी सुसंवाद साधणार आहोत. डॉक्टर आकाराम साळुंखे बोडके यांचे शिक्षण एल सी ई एच झाले आहे. ही पदवी त्यांनी Dhondo Mama Sathe medical college of पुणेमधून विशेष प्रावीण्यामधून प्राप्त केलेले आहे. विषयातील अनुभव तब्बल पंचेचाळीस वर्षांचा आहे. शिवाय होमिओ ब्युटी डॉट कॉम ही त्यांची वेबसाईट सुद्धा अवेलेबल आहे. या वेबसाईटवर तुम्हाला ॲलर्जीचा उपचार या विषयासंदर्भात समग्र ज्ञान अवेलेबल आहे. तसेच यूट्यूबवर ॲलर्जीचा उपचार या विषयाच्या माहिती संदर्भातले त्यांचे वेळोवेळी एपिसोड सुद्धा झालेले आहेत. याचीच दखल घेऊन सातारा आकाशवाणी केंद्रावर त्यांची मुलाखत सुद्धा झालेली आहे. त्यांचा परिचय थोडक्यात, नामवंत होमिओपॅथी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी होमिओपॅथीमध्ये प्रावीण्य मिळवले आणि आता कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे ते होमिओपॅथीची प्रॅक्टिस करत आहेत. नमस्कार डॉक्टर साहेब, या ठिकाणी आपलं स्वागत आहे. मला एक सांगा, ॲलर्जी हाच विषय तुम्ही का निवडलात?
ॲलर्जीच्या आजारांची संख्या एवढी वाढलेली आहे व त्यासाठी जो सद्यस्थितीत होमिओपॅथी सोडून इतर जो उपचार मिळतोय तो अर्धवट बी आहे आणि अपुरा आहे. आणि त्यामध्ये जी औषधं वापरली जात आहेत, समजा अँटीहिस्टामाइन किंवा स्टिरॉइड, ह्यांना प्रचंड साईड इफेक्ट्स आहेत आणि तो आजार पूर्ण बरा न होता तो रोगी साईड इफेक्टची शिकार होत आहेत.
बरोबर.
आणि या ह्याची दखल घेऊन मला असं की समाजात जागृती व्हावी, लोकांना माहीत व्हावं, यासाठी मी हा ॲलर्जी हाच विषय निवडला की ज्याला एक मोठा वर्ग आहे याची शिकार असणारा.
ओके.
हो.
डॉक्टर, तुम्ही ॲलर्जीचा प्रचलित उपचार हा अर्धवट आणि अपूर्ण आहे असं कसं काय म्हणताय?
त्याचं कारण असं आहे की ॲलर्जीच्या प्रचलित उपचारामध्ये प्रथमतः प्रामुख्यानं ॲलोपॅथिक उपचार हाच सध्या लोक घेत आहेत आणि त्यामध्ये जी औषधं वापरली जात आहेत ती औषधं अँटीहिस्टामाइन व स्टिरॉइड वर्गातली आहेत आणि याला फार साईड इफेक्ट्स आहेत.
ओके. हा.
अँटीहिस्टामाइनमुळे लोकांना डिप्रेशन येऊ शकतं, त्याहीपेक्षा स्टिरॉइडमुळे तर कुशिंग सिंड्रोम नावाचा आजार होतो आणि मूळ आजार तसाच राहिल्याने तो आजाराचं रूपांतर स्व पीसीओडी ह्याच्यात हो होतं.
ओके. ओके.
आणि हे आपल्याला टाळायचं असेल तर लोकांना जागृती झाली पाहिजे, लोकांना माहीत झालं पाहिजे की आपण आपला आजार तर बरा होत नाही आणि आपण मग नेब्युलर्स आहे किंवा इनहेलर वगैरे अशा ह्याचीच सोबत सारखे करून आपलं नुकसान होत आहे.
बरोबर.
आणि त्यामुळं हे जाणवून मी लोकांच्या जागृतीसाठी हा विषय निवडलेला आहे.
बर बर मग हे त्रिकूट सोडवण्यासाठी तुम्ही काय उपचार सुचवाल?
आता मी यासाठी असं उपचार सुचवेन की प्रामुख्यानं प्रथमतः होमिओपॅथी आजारासाठी सुरुवात करावी आणि प्रसंगी कधी कधी काय होतं, दमा, ॲलर्जी ह्याच्यामध्ये एखादी तीव्र रिॲक्शन येते, मग त्यावेळी ऑक्सिजन कमी होतो किंवा पेशंटचं ब्लड प्रेशर कमी होतं, मग अशा वेळी ॲलोपॅथीची सुद्धा मदत घ्यावी. त्यामुळं होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी ह्या दोन्ही उपचार पद्धतीचा समन्वयानं वापर करावा, म्हणजे रुग्णांचं नुकसान होणार नाही, हा माझा त्यातला प्रमुख उद्देश आहे.
अरे वा, छान. तर मग डॉक्टर साहेब मला सांगा, ॲलोपॅथी आणि होमिओपॅथी औषधं एकत्र वापरल्याने काय तोटा होतो?
तसा निश्चितच काही सुद्धा तोटा होत नाही, उलट किंबहुना फायदाच फार होतो.
बर.
त्याचं कारण असं की होमिओपॅथीने जर उपचार केला तर ती जी व्याधी आहे ॲलर्जीची ती पूर्णपणे जाते आणि प्रसंगी कधी कधी ॲलोपॅथीची मग गरज लागते, त्यामुळं पेशंट तो औषध व्यवस्था सोडत नाही, हा एक फायदा होतो आणि हा आजार संपुष्टात येऊ शकतो हे लोकांना माहीत बी झालं पाहिजे.
ओके. हो.
त्यामुळं ॲलर्जी होमिओपॅथीला कोणताही साईड इफेक्ट नसल्यानं तोटा काहीच होत नाही, फायदाच होतो.
ओके. मग ॲलर्जी बरी होण्यासाठी किती कालावधी लागतो?
असं आहे, ते कोणता आजार आहे त्याच्यावर ते अवलंबून असतं. तर छोट्या मुदतीचे समजा ॲलर्जी कंजक्टायटिस म्हणजे डोळे लाल होण्यासारखा आजार आहे किंवा सर्दी आहे किंवा त्वचेवर पुरळ उठण्यासारखे आजार आहेत, ते तात्काळ बरे होतात महिना दोन महिन्याच्या उपचाराने.
बरोबर.
पण दम्यासारखा दीर्घ मुदतीचा जो आजार असतो त्याला सहा महिने क्वचित प्रसंगी एक वर्ष बी लागतं, किंवा शिवपिढीने मध्ये जर त्याचं रूपांतर झालेलं असेल दम्याचं तर त्याला फार अवधी लागतो, वर्ष दोन वर्ष, पण तरी सुद्धा ते बरं होतं.
हां.
होमिओपॅथी घेतल्यामुळंच फक्त बरं होतं. होमिओपॅथी न घेता जर ॲलोपॅथी वापरली तर तो आजार तसाच राहत जातो आणि अजून थोडक्यात एका समस्येतून अजून दुसऱ्या समस्येत रूपांतर होतं.
अच्छा. मग ॲलर्जी कायमची बरी होते का?
निश्चित होते मॅडम, निश्चित.
ओके.
परंतु परत कधी समजा त्या आजाराची पुनरावृत्ती झाली तर ते थोड्या कालावधीची होमिओपॅथी फक्त औषधं घेण्याने पूर्ण बरी होते, नंतर होत बी नाही.
अ, मग आपण ॲलर्जीसाठी शिबिर घेता का?
निश्चित घेतो मॅडम, कारण काय आहे, अजून समाजामध्ये रुग्णांना हे अजून माहीतच नाही की ॲलर्जी बरी होते, त्यांचा त्यावर विश्वास बी बसत नाही. आणि ते साधारण कसं झालंय की समाजामध्ये ॲलोपॅथी ही प्राधान्य व्यवस्था आहे आता वैद्यकीय क्षेत्रातली, आणि तोच ग्रा उपचार ग्राह्य धरून लोक उपचाराविना राहत आहेत.
हं.
मग शिबिर घेऊन आम्हाला त्यांना जागृत करणे आमचा हा उद्देश आहे, त्यांना दाखवून द्यायचा आहे की आम्ही होमिओपॅथी औषध देऊन कायमची बरी करतो. आणि मग तो कर्णोपकरणी किंवा त्यांनी सांगून एकमेकाला ती लोकांच्यात माहिती होऊन जाईल की ॲलर्जी अरे बाबा खरी बरी होते या, आपण जरा तशा होमिओपॅथी उपचाराकडे जाऊया.
हा.
आणि ह्यासाठी आम्ही शिबिर घेतो. बऱ्याच वेळा आम्ही ती मोफत सुद्धा औषधे देतो काही कालावधीसाठी किंवा पूर्ण कालावधीसाठी सुद्धा.
ओके, पण तुम्ही उपचार मोफत का करता?
आता उपचार मोफत करण्याचा असा की अजून बी लोकांचं मी मगाशी बोललो त्याप्रमाणे की दृढ विश्वास आहे की फक्त ॲलोपॅथी हाच उपचार आहे, होमिओपॅथी उपचारच नाही आहे.
हम्म, हम्म,
मग आता हे माहीत होण्यासाठी जरा एक आकर्षण वाढावं आणि त्यांची खात्री पटावी यासाठीच मोफत घेतो, दुसरा काही त्याचा उद्देश नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मी जे ज्या पॅथीमध्ये शिकलो त्यामध्ये मला माहीत झालं की ह्यांनी पूर्ण बरे होते, मग त्या पॅथीचं बी मला काही देणं लागतं, म्हणून मी ते त्याच्यासाठी काही ठराविक खर्च करतो माझ्या उत्पन्नातून.
हम्म. हम्म. पण हे कसं काय परवडतं तुम्हाला?
असं काही असं परवडायचा विषयच येत नाही. आपण कसं आहे, आपले काही ठराविक उत्पन्न आहे आमचं, समजा माझं मला जे काही त्या ह्याच्यापासून मिळतं त्यातून त्यातला काही खर्च करणं गरज आहे. आणि त्याच्यापेक्षा मला माझी पॅथी जर जिवंत ठेवायची असेल तर मला असे काहीतरी उपाय करायलाच पाहिजे. आता साधारण सर्व सर्वत्र ही गोष्ट रूढ होत चाललेली आहे, त्यामुळे काही मी वेगळं करतोय असं काही नाही आहे.
बरोबर. बरोबर आहे. अ, या संदर्भातले काही पुरावे आहेत का तुमच्याकडे?
या संदर्भातले भरपूर पुरावे आहेत माझ्याकडे, भरपूर केसेस बऱ्याच झालेल्या आहेत, त्यांचे फोटो आहेत, त्यांचे केस पेपर आहेत.
बर.
मी तुम्हाला ते पुढच्या ह्याच्यात निश्चित दाखवणार आहे.
हो. हो हो नक्की.
आणि मला पूर्ण खात्री आहे आणि ॲलर्जी पूर्ण बरी होते.
अ, डॉक्टर, ॲलर्जी हाच विषय तुम्ही का निवडला?
कारण जे एक साधारण कोणतेही डिसिजेस आहेत, आजार आहेत, त्याची जर संख्या बघितली तर ॲलर्जीच्या आजारांत ॲलर्जी अंतर्गत येणाऱ्या आजारांची संख्या फार मोठी आहे आणि त्याहीपेक्षा ती बरी होत नाही ह्याची मला खंत वाटते.
बरोबर.
आणि तो जर बरं केलं तर समाजामध्ये एक आरोग्य हे निश्चितच वाढेल ह्याची मला पूर्ण खात्री आहे. आणि मी हे माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या वैद्यकीय सेवेमध्ये एक अनुभवलं आहे, खात्री पटलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे मी तो हा ॲलर्जी हाच विषय प्रामुख्याने निवडला की जो आता सध्या वंचित आहे चांगल्या उपा उपचारापासून.
अच्छा, मग ॲलर्जी किती प्रकारची असते?
ॲलर्जी प्रामुख्याने दोन प्रकारची असते, एक्सटर्नल एक आणि इंटरनल. एक्सटर्नल म्हणजे बाह्य पदार्थ जे असतात ते, आणि इंटरनल म्हणजे शरीरात काय स्त्राव द्रव्य तयार होतात किंवा तिच्या काही पेशी होतात त्यांचीच ॲलर्जी होते.
बर. हं.
मग त्यातला उदाहरण द्यायचं झाले तर एक्झिमा म्हणून असा आजार आहे की शरीरांतर्गत काय असं एक पेशीमध्ये रूपांतर होतं आणि मग तो एक्झिमा होतो.
ओके. हां. हं.
आणि असे बरेच आजार आहेत, फार मोठ्या प्रमाणात संख्या आहे.
ओके, मग ॲलर्जी कोणकोणत्या अवयवांना होते?
ॲलर्जी जवळपास सगळ्या अवयवांना होते, कोणता अवयव तरी सोडला असा असं अजिबातच नाही आहे.
या पुष्ट्यर्थ मी तुम्हाला एक इंग्रजीतील एक चांगलं वाक्य सांगतो.
हां.
Everything under the sun including the sun is allergic to human being. त्यामुळे ॲलर्जी कशाला होत नाही?
हो. ॲलर्जी पूर्ण झाल्याची काही उदाहरणे सांगू शकता का तुम्ही?
हा, निश्चितच आहेत आपल्याकडं. आता हा बघा केस पेपर एक आहे, वयस्कर दमा असलेली एक महिला आहे, तिला जवळजवळपास बारा वर्षापासून दमा आहे आणि आपल्याकडे होमिओपॅथी औषधे घेतल्यानंतर ती जवळपास संपुष्टात आला आहे. तिचा अजून उपचार चालू आहे त्या आणि ती चांगली आहे. ती नेब्युलायझरपासून इनहेलरपासून तिची पूर्णपणे मु मुक्ती झालेली आहे. कोणतीही ॲलोपॅथी गोळी ती खात नाही, फक्त होमिओपॅथी गोळी काही कालापुरती खाते. हा एक केस पेपर चौदा वर्षाच्या मुलाचा आहे. त्याला लहानपणापासून बालदमा आहे आणि त्यांनी भरपूर ॲलोपॅथीची औषधे घेतली, परंतु त्याला दम्याचा त्रास होतच होता, पण इन्फेक्शन वारंवार होत होती आणि ती फक्त स्टिरॉइडमुळं होत होती.
हां.
तो स्टिरॉइड घेणं चालूच होता आणि तो कुशिंग सिंड्रोम नावाच्या आजाराकडे वळायची त्याची काही लक्षणं दिसू लागली होती.
हं. अच्छा.
मग त्याला आम्ही माझ्याकडे ते वेळीच आले किंवा माझ्या नेहमीच्या ओपीडीत आले आणि माझ्याकडे लक्षात आल्यावर त्यांना मी पटवून सांगितल्यावर त्यांना ते पटलं आणि औषधं चालू केले आणि त्यांच्या सर्व समस्या संपलेल्या आहेत.
योग्य वेळेत पोहोचले. हां.
आता ते बाळ फार चांगलं आहे, त्याला दमा नाही आहे आणि तो कुशिंग सिंड्रोम होण्यापासून बी वाचला आहे आणि मुळात त्या स्टिरॉइडमुळं वारंवार जंतू सर्व संसर्ग होत होता, ते आता अजिबात होत नाही त्याला.
बंद झालं आहे.
हां, तसा तिसरा केस पेपर आहे. हा एकवीस वर्ष वयाचा वारंवार ॲलर्जी होणारा पेशंट आहे.
हं.
त्याला वारंवार सर्दी व्हायची, त्याची नाकाचे हाडसुद्धा वाकडे झालेले होते.
बरं.
त्यांना ई एन टी सर्जननी सर्जरी करायला सांगितली होती, पण सर्जरीला थोडंसं घाबरून म्हणा किंवा त्यांना थोडं अजून काही पर्याय आहे का म्हणून ते माझ्याकडे आले.
बरं. हां.
मग त्याला मी होमिओपॅथी औषध दिले, तो आता पूर्ण बरा आहे. तो सर्जरीपासून चांगला म्हणजे वाचला सुद्धा आहे आणि त्याचं नाकाचं हाड वाकडं व्हायचं ते बी थांबलेलं आहे.
हां, हां, हां.
हा सुद्धा एक नऊ वर्षाचा मुलगा आहे. त्याला लहानपणापासूनच बालदमा होता आणि त्या बालदमामध्ये त्याला कायम निमोनिया होणं वगैरे सारखं इन्फेक्शन होणं असं होत होतं. तर तो पेशंट सुद्धा बरा झालाय. त्याचा केस पेपर आपल्याकडं हा त्याचा केस पेपर आहे बघा.
हं.
अनुभवाच्या पुष्ट्यर्थ जे काही पुरावे म्हणून जे मी सादर करतोय आहे त्यामध्ये काही फोटो मी खाली दिलेले आहेत आणि ते आपण बघा, त्यामध्ये आपल्याला जाणवेल की तो पेशंट कसा होता आणि परत कसा झाला. तर फोटो एक नंबर एक आहे, ते एक मुलगी आहे, तिच्या हाताला मातीची ॲलर्जी होती व तिचा ॲलर्जी झाल्यानंतरचा फोटो आहे आणि बरी झाल्यानंतरचा सुद्धा फोटो आहे. तसाच दुसरा फोटो आहे तो एका एकोणीस बावीस वर्षाच्या मुलाचा फोटो आहे त्याला अंगावर पित्त उठत होते, म्हणजे ज्याला छोटे छोटे पुरळ येतात आणि बऱ्याच वेळा ही ॲलर्जी फूड ॲलर्जी असते, म्हणजे शरीरात आपण काही पदार्थ खाल्ल्यामुळं गांधी येतात. मग हाय त्याची ही त्याची सुद्धा ॲलर्जी बरी झालेली आहे हे त्या फोटोवरून आपल्याला लक्षात येईल. तिसरा फोटो हा एक सूर्यप्रकाशाची ॲलर्जी असणारी एक मुलगीचा आहे. आता जर सूर्यप्रकाशाचीच ॲलर्जी झाली तर आपल्याला सुद्धा जाणवेल की त्याचं कसं जीवन जगू शकतो माणूस, सूर्यप्रकाशातच जाऊ शकत नव्हता. कारण त्याला सूर्यप्रकाशाची ॲलर्जी म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ते जवळपास त्याचा सर्व चेहरा किंवा त्वचा करपलेली आहे आणि विद्रूप दिसते आहे. आणि ती बऱ्याच त्वचारोग तज्ज्ञांच्याकडे जाऊन आले, कंटाळली, तिचा एक स्टिरॉइड खाऊन तिच्या तिला अन्य म्हणजे तिला सूज येणं वगैरे असे दुसरे उपाय सुरू झाले. मूळ ते काही तिला घराच्या बाहेरच पडता येईना झालं आणि गरीब माणूस स्टिरॉइडसाठी खर्च करू शकत नव्हता. तिच्या वडिलांना माझी माहिती कळाली की बाबा हे होमिओपॅथीचे एक उपचार करतात ॲलर्जी, ती माझ्याकडे आले आणि ती पूर्णपणे बरी झाली. तिचा फोटो बघा, उलट तिचा दुसरा फोटो जर बघितला तर मग तुम्हाला कळेल की ती काळी होती का गोरी होती. ती थोडी सावळीच होती खरं, पण त्या सूर्याच्या ह्याच्या ॲलर्जीमुळं भाजल्यामुळं ती असं तिचा असा भोरा रंग झालेला होता, तो पूर्णपणे पूर्व तिचा सावळा रंग तिला परत आलेला आहे. आणि आता छत्री न घेता ती उन्हात बिंदास फिरते, कॉलेज स्टुडंट आहे, तिचे सर्व सर्व त्याच्या ॲक्टिव्हिटीज आहेत ते पूर्वीसारख्याच चालू होत आहेत. चौथा फोटो आहे तो एक कुंकूची ॲलर्जी असणाऱ्या महिलेचा फोटो आहे. तिला तर ॲक्च्युली ती कुंकूची अशी ॲलर्जी होत होती त्यामुळे कुंकूच लावता येत होता. आता सौभाग्याचं लेणं लावायचं नाही कसं, असा त्याला मोठा प्रश्न हे झाला होता. आणि एवढंच नाही, त्याच्या जोडीला तिथं मोठे मोठे पुरळ आणि पू व्हायचा सारखा चिरा पडायच्या, असं खाज व्हायची, भयंकर विद्रूप दिसत होते. आणि महिला म्हणल्यावर सौंदर्याबद्दल काय अलर्ट असणारा वर्ग आहे आणि मग त्यांना कुंकू न लावता सुद्धा त्या अगदी सौंदर्याची सुद्धा त्यांची एक हानी होत असते. मग ते माझ्याकडे आल्यावर पूर्ण बरी झाले. तुम्ही दुसरा फोटो बघा, ती कुंकू सुद्धा लावते, तिचा चेहरा एकदम व्यवस्थित झालेला आहे. हा एक फोटो असा आहे की एका रुग्णाला एका ठिकाणी दुसऱ्या डॉक्टरांच्याकडून इंजेक्शन दिलं गेलं आणि त्याला एक जीवघेणी प्रकारची, ज्याला इंग्रजी स्टीवन जॉन्सन सिंड्रोम असं म्हटलं जातं, की ज्यामध्ये संपूर्ण अंगावर पुरळ उठतात, त्वचेवरच नाही सगळ्या आंतर त्वचेवर, म्हणजेच आपण तोंडामध्ये किंवा फुफ्फुसामध्ये, डोळ्यामध्ये, डोळ्याच्या आतला जो पापंदरा असतो त्यामध्ये सुद्धा ते उठतो अशी. आणि ही ॲलर्जी ॲलोपॅथीमध्ये बरी होत नाही, त्याला आयसीयूमध्ये ॲडमिट करावं लागतं. माझ्याकडे तो तत्काळ दुसऱ्याच दिवशी आलेला होता. मी होमिओपॅथी औषधं दिली. दुसरा जो फोटो आहे ते बघा, पूर्ण त्याचे सगळे फोड आहेत ते जिरले बसलेत आणि तो चांगला झालेला आहे.
अच्छा, तर मग डॉक्टर, ॲलर्जी विषयी अ, जास्त सतवणाऱ्या कोणत्या विकाराविषयी तुम्ही संशोधन केलं आहे आणि का?
मी दमा ह्या विषयावरच मोठ्या प्रमाणावर फोकस केला. त्याचं मुख्य कारण दमा हा फार प्रचलित आहे आणि तो फार सताव सतावत आहे.
सतावणारा.
आणि जे ॲलोपॅथीत मी वेळोवेळी सांगितले की तात्पुरता उपाय आहे, ॲलोपॅथीचा उपाय नाही असं मी कधीच नाकारलेलं नाही आहे आहे पण तो तात्पुरता आहे.
हा.
पण तात्पुरता असला तरी तो कायमचा बरा होण्यासाठी होमिओपॅथीमध्ये उपाय आहे हे मला सांगावं वाटतंय लोकांना. आणि गंमत अशी आहे की आता लोक स्वतः बी औषध उपाय करतायत.
हो.
त्यांना एकदा नेब्युलायझर दिला की ते नेब्युलायझर वैद्यकीय जे स्टोअर असतंय त्या दुकानातून स्वतः घेतायत आणि ते तेच वापरल्यामुळं मग अगदी टीबी सारखे गंभीर आजार सुद्धा होत आहेत, त्यांना वारंवार इन्फेक्शन सुद्धा होत आहेत आणि त्यांचा आजार उलट चढत्या क्रमानं वाढतच जातोय आणि तो पेशंट पीसी सीओपीडी मध्ये तो रूपांतरित होतोय आणि हे आपल्याला टाळायचं आहे आणि म्हणूनच मी त्या दम्याचा ह्याच्यात उतरलोय.
अच्छा. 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 अच्छा, मग याला काय पर्याय आहे?
याला पर्याय काही महिन्यासाठी होमिओपॅथी औषधं छोट्या आजारासाठी व मोठ्या आजारासाठी बराच कालावधीसाठी औषधं होमिओपॅथी घेणे आणि प्रसंगाने ॲलोपॅथी सुद्धा वापरणे.
अ, डॉक्टर, मग हा उपाय खर्चिक आहे का हो खूप?
निश्चित नाही मॅडम, कारण तुम्ही जर बघितलं तर हिची औषधं इतकी स्वस्त आहेत.
अच्छा. बर.
उपचार पद्धतीमध्ये कोणतीही प्रक्रिया वगैरे नाही की जी ॲलोपॅथीमध्ये असते आणि वनस्पतीजन्य औषधं असल्यामुळे ती स्वस्त आहेत.
हा.
अगदी लहान बाळाला तर दोन तीन महिने औषध घेतलं तर हजार दोन हजाराचा खर्च येतो.
अच्छा.
थोडाफार मोठ्या माणसालाच मग हजारांच्या चार पाच हजार रुपयापर्यंत खर्च येतो.
खर्च चाल. ओके. अ, मग बरे झालेले काही रुग्णांचे केस पेपर आहेत का आपल्याकडे अवेलेबल?
आपल्याकडे आहेत, आपण वर त्याची चर्चा केलेली आहे आता.
ओके. अ, अच्छा, तर डॉक्टर, आपण आता केस पेपर तर पाहिलेच, पण मला असं विचारायचंय की एखादी मुलाखत किंवा फीडबॅक उपलब्ध आहे का आपल्याला?
निश्चितच आहे आहे मॅडम, कारण एका वयस्कर आजी जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची आजी होत्या आणि त्यांनी लहानपणापासून म्हणण्यापेक्षा तिना दमा झाला तेव्हापासून त्या काळात उपचार न मिळाल्यामुळे त्या अगदी सीओपीडी मध्ये रूपांतरित झाले होते आणि त्यांना वारंवार इन्फेक्शन व्हायचं आणि घरचे अगदी वैतागलेले होते.
बर. हं. बरं.
अशा परिस्थितीत मी तो पूर्ण बरा केला आणि मग त्याचा आनंद होऊन त्यांच्या नातवानी मला त्यांच्या आजीचा व्हिडिओ सुद्धा पाठवलाय.
हं.
तुम्हाला तो मी दाखवेन करून, म्हणजे विश्वास बसणार नाही कोणाचा.
अच्छा, चालेल.
अ, सर डॉक्टर, ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणाकोणाची साथ लाभली?
मला तर रुग्णांची तर साथ लागलीच, पण सगळ्यात महत्त्वाचं मला ह्या माझ्या कार्याची दखल करून माझे एक मित्र आहेत प्राचार्य रवी भोसले सर, ते सातारला होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजला प्राचार्य होते, आता ते रिटायर झालेले आहेत.
अच्छा. बर.
खरं तर त्यांनी मला ह्या होमिओपॅथीत येण्यासाठी सुद्धा प्रवृत्त फार केलं आणि एक वेळ माझ्या ते त्यांना काय आनंद झाला, माझ्या क्लिनिकवर आले, मला तिथं येऊन त्यांनी त्यांच्या क्लि क्लिनिकवर त्यांनी एक शाबासकीची पाठीवर थाप मारली आणि मला म्हणजे माझ्या कार्याचं कौतुक बी केलं.
अच्छा. बर. हं.
आणि परत आम्ही दोघांमध्ये बऱ्याच म्हणजे एकमेकांची माहितीची देवाणघेवाण करून त्यांनी मला भरपूर मार्गदर्शन केले.
मार्गदर्शन केलं. अच्छा. अ, तर डॉक्टर, ॲलर्जी व्यतिरिक्त आपण होमिओपॅथीमध्ये काही वेगळं संशोधन केलं आहे का?
निश्चित मॅडम, मी माझा मूळ म्हणजे मूळ माझी आवडच आहे ती संशोधन करणे आणि रोग्याच्या आजाराच्या खोलात जाणे.
खोलात जाण्याचं.
मी आता एक वृत्तपत्रात बातमी वाचली होती की एक कोणत्या तरी गावामध्ये की त्या संपूर्ण गावामधील बऱ्याच लोकांच्या केसाचे पुंजके पुंजके हातात येत होते आणि असं तर ते त्याच्यावर सार्वजनिक आरोग्य विभागानं त्याच्या दखल घेतली आणि त्यांनी संशोधन केले आणि पाण्याचे नमुने तपासले असता त्यांच्या असं निदर्शनास आलं की त्यामध्ये सेलेनियम नावाचा घटक तसेच आर्सेनिक नावाचा सुद्धा एक मेटल आहे, त्याचे प्रमाण आहे त्यामुळं ते वाढतं, म्हणजे केस गळतायत ते वाढल्यामुळं पाण्याच्या.
बर. हां. अच्छा. हां. अच्छा. पाण्यामुळे. हं.
मग मी त्याच्यावर मी असा एक निष्कर्ष काढला की होमिओपॅथीमध्ये आता त्यांच्याकडे तर काहीच औषध नाही ॲलोपॅथीत, आता काय करणार आहेत ते, त्यांनी फक्त सांगितलं पाणी बदला.
बरोबर. बरोबर.
पाणी बदलणं तसं अशक्य गोष्ट आहे, जरी उपाय सांगितला असला तरी पाणी ते गाव कुठं सोडून जायचं आणि समजा त्या संपूर्ण परिसरातच ती परिस्थिती असेल तर कसं पाणी बदलायचं.
हो. गावात. कसं जाणार? हो.
मग माझ्या असं एक लक्षात आलं की होमिओपॅथीमध्ये एक तत्व आहे की सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटूर, म्हणजे एखादा आजार होत असेल आणि तशाच तशीच लक्षणं एखादा द्रव्य तयार त्या रुग्णाला तयार करत असेल ते वापरलं तर त्या माणसाचा त्या द्रव्याविषयी टॉलरन्स वाढतो.
हं.
म्हणजे थोडक्यात अगदी थोडक्या भाषेत सांगायचं झालं तर त्या सेलेनियम समजा तिथं ते द्रव्य आहे तर मग होमिओपॅथीमध्ये सेलेनियम नावाचं औषध आहे ते जर दिलं तर त्या माणसाचा त्या सेलेनियम विषयीचा टॉलरन्स वाढतो आणि त्यांची केस गळायची शंभर टक्के बंद होतील. मग मी काय त्या त्या गावात तिथं जाऊन पेशंट बघितले नाहीत, पण माझ्या इथं रुटीन ओपीडी मध्ये जे केस गळणारे पेशंट जे येत होते त्यांना मी सेलेनियमचा प्रयोग केला, मला एवढा चांगला अनुभव आला की पंधरा दिवसात जवळपास त्यांना फरक पडला अक्षरशः.
येतात. हां. अच्छा. अच्छा.
आणि मग ते हे एक माझं संशोधनच आहे आणि मग हे मी माझ्या सगळ्या डॉक्टर मित्रांना प्रसारित करत असतो.
बरोबर. सांग.
माझा त्यात एक ग्रुप आहे लर्न अँड अर्न, डॉक्टरांच्यासाठीच आहे, त्याच्यावर सुद्धा मी हे हे करत असतो आणि ही मी मुलाखत सुद्धा त्या ह्याच्यावर ग्रुपवर
हं.
टाकले होते.
टाकणार आहे.
ओके. अ, त्याच्या जोडीला तुम्ही सांगितलं की काय पथ्य वगैरे आहेत का?
आता तसं त्याच्या जोडीला पथ्य निश्चितच आहेत की आता केस गळतायत आणि जर पाण्यामध्ये एक सेलेनियम येतंय तर मग आपण त्या अक्वात जर अक्वाचं पाणी डोकं धुण्यासाठी वापरलं आणि अक्वाचंच पाणी पिलं गेलं जिथं पहा ही समस्या आहे तर जवळपास प्रश्न तिथला सुद्धा संपुष्ट जाईल.
हम्म. ॲक्वाचं पाणी, हा, हा. हा. सुटणार.
आणि एक आमचे जे इतर रुग्ण आहेत का नाही त्यांना सुद्धा आम्ही आता आम्हाला हे नवीनच माहिती मिळाली की बाबा हे पाण्याच्या ह्याच्यातून निश्चित केस गळती होऊ शकते आणि ती बरी होते, ही मला सगळ्यात समाधानाची गोष्ट आहे.
बर. हा, हा. थांबतोय. बरोबर. अ, तर डॉक्टर साहेब, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. अत्यंत महत्त्वाच्या ॲलर्जी सारख्या विषयावरती तुम्ही छान माहिती दिलीत आणि मार्गदर्शन सुद्धा छान केलं. तर मी सगळ्या प्रेक्षकांना विनंती करते की त्यांना सुद्धा जर कोणती ॲलर्जी असेल तर त्यांनी ती पूर्ण बरी करण्यासाठी डॉक्टरांच्या कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे असलेल्या क्लिनिकमध्ये नक्की व्हिजिट करा आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण ऑनलाईन सुद्धा डॉक्टरांचं तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.